माझ्याकडे इयत्ता पहिली गणित विषय आहे. मी पाठ्यपुस्तकाविषयी चर्चा करणार आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या समजून घेऊ शकता तुम्ही, पण प्रत्यक्ष फील्ड वर्कवरती मुलांवरती काय करायचं हे आपल्याला समजून घ्यायचंय. मग अशी नांगरे सरांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की मुलांचे संबोध स्पष्ट झाले पाहिजेत. हे अगदी खरं आहे. मुलांना गणिताची भीती का वाटते? का तर गणितातल्या सर्व गोष्टी ह्या अमूर्त आहेत आणि मुलांना त्या आपण मूर्ताकडून जर समजून घेऊन गेला अमूर्ताकडे तरच त्या मुलांना समजणार आहेत. त्याच्यासाठी काय करायचं आहे, माझ्या शाळेमध्ये तर तुम्ही कधी आला ना, मुलांना सर्वात आवडता विषय विचारला तर ते सांगणार आमचा आवडता विषय गणित आहे. का? का तर आम्ही हा आनंददायी वातावरणात आणि जास्तीत जास्त खेळातून हा कव्हर करतो. आता जेव्हा मुली इयत्ता पहिलीत येतं, बऱ्यापैकी संबोध त्याच्या क्लिअर असतात. म्हणजे त्याला तीन लाडू माहीत असतात, पाच कॅडबरी माहीत असतात, दहा चॉकलेट माहीत असतात, पण ते तीन लिहायचे कसे, ते दहा लिहायचे कसे हे मुलांना माहीत नसतं. आणि जेव्हा इयत्ता पहिलीचं मुलं आपल्या शाळेत येतं, शाळेच्या पहिल्या दिवसापासून त्याचं शिक्षण चालू झालं पाहिजे. सुरुवातीला ह्या पुस्तकामध्ये देखील, हे पुस्तक पाहिले का कोणी? हे आपलं इयत्ता पहिलीचं नवीन पुस्तक आहे, त्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगते. ह्याच्या सुरुवातीला अवकाशीय संबोध दिलेले आहेत, त्याच्यानंतर एक ते वीस अंकांची ओळख आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती अंक दृढीकरणासाठी विविध कृती दिलेली आहेत आणि C B S E C B S E पॅटर्ननुसार आपलं पुस्तक तयार झाले, किंवा सीबीएसई म्हणण्यापेक्षा आपण एन सी आर टी म्हणूयात. काल मॅडमनी सगळं डिटेलमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये ॲड काय झालेलं आहे, इयत्ता दुसरीपासून आपल्याला गुणाकाराची ओळख होती, बरोबर आहे, आणि तिसरीपासून भागाकाराची ओळख होती. पण यावर्षी एन सी आर टीच्या धर्तीवर एस सी आर टीनं काय पद बदल केलेला आहे, इयत्ता पहिलीपासूनच आपल्याला गुणाकार आणि भागाकार ह्या दोन गोष्टींची ओळख आपल्याला करून द्यायची आहे. ते याच्यामध्ये अंतर्भूत आहे. सोप्या पद्धतीनं कसं घ्यायचं मी सांगेन. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा मूल शाळेत येतं आणि त्याला जे हे तीन लाडू, दहा चॉकलेट, पाच कॅडबऱ्या माहीत असतात, ती संकल्पना अंक कसा आहे कसा समजून सांगायचं सांगते. मगापासून दोन तीन वेळा तुम्ही ऐकलं असेल की गणिताच्या नऊ भाषा आहेत. ह्या नऊ भाषांचा वापर कशासाठी करायचा आहे? अंक ओळख ही कंपल्सरी, म्हणजे मुलांना आणखी चांगली समजावी याच्यासाठी अंक ओळख ही गणिताच्या नऊ भाषांमधूनच आपल्याला करून द्यायची आहे. गणिताच्या नऊ भाषा कोणत्या कोणत्या मगाशी सांगितल्या बघा, चित्रभाषा, वस्तुभाषा. आपण काय करूयात, प्रात्यक्षिक छोटंसं करूयात, सगळेजण मिळून करूयात. म्हणजे आज आपण असं हे करूयात इमॅजिनेशन की आज आपण तीन अंक शिकणार आहोत. ठीक आहे. मग बघा आता माझ्याजवळ ही चित्र किती आहेत बघा, चित्रभाषा बघतोय गणिताची आपण. ही चित्र किती आहेत दिसत आहेत का तुम्हाला? सांगा, चित्र किती आहेत?
तीन.
ह्या वस्तू आहेत बघा माझ्याजवळ. फुलं किती आहेत ही माझ्याजवळ बघा, सांगा. एक, दोन, तीन. ही झाली वस्तुभाषा, बरोबर आहे. तीन टाळ्या वाजूयात सगळेजण. एक, दोन, तीन. ही झाली ध्वनी भाषा, बरोबर आहे. आपण बोटं दाखवूयात. बोटं मगाशी सांगितली कशी दाखवायचे, अशी दाखवायचे. एक, दोन, तीन. ही झाली बोटांची भाषा. पुढची कृती भाषा. आता कृती भाषेसाठी तीन उड्या मारूयात, उभा मारूयात उड्या तीन. चला असू द्या, तेवढाच व्यायाम होईल सगळ्यांचा. चला, एक दोन तीन. ही झाली छान छान पहिलीचे विद्यार्थी कसं झालं. ही झाली कृती भाषा. त्याच्यानंतर चलन भाषा. आता मी ओरिजिनल नोटा ज्या आपल्या शाळेत एक रुपये गप्पा, कसं आहे माहिती का, कृती घेतली की लगेच सगळ्यांना गप्पा मारायच्या.
तुमचा पेन ड्राईव्ह उद्या घेऊन जावा.
गप्पा मारल्या की आम्हाला इकडे विस्कळीतपणा होतो. मला जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय ते मी नाही पोहोचवू शकत. चलन भाषेसाठी बघा मी अशा नोटा तयार करून आणलेल्या आहेत. या नोटांवरती कसं काम करायचं हेही सांगणार आहे. ह्या एक रुपयाच्या नोटा आहेत, ठीक आहे. चलन भाषा बघा, एक दोन तीन. चलन भाषा म्हणजे काय, नोटांची भाषा. थोडक्यात एक रुपये दहा रुपये या पद्धतीने वापरायचे. गोष्ट भाषा, तीन या अंकाची गोष्ट कोण सांगेल? तीन या अंकाची गोष्ट. गोष्ट भाषा म्हणजे काय तुम्हाला नक्की माहिती आहे का? तीन अंकाची गोष्ट कोण सांगेल? सांगा मॅडम, सांगा.
माझ्याकडे तीन फुगे होते, त्यातला एक
नाही नाही नाही, फक्त अंकाची भाषा चालली आपली. हे बेरीज वजाबाकी हे घेणार आहेत आपण, तुमचं बरोबर आहे. हे अंकाची भाषा मग फक्त एवढं सांगायचं, झाडा माझ्याकडे तीन रुपये आहेत, झाडावर तीन पेरू आहेत, झाडावर तीन पक्षी आहेत, माझ्याकडे तीन फुगे.
आहे की पण ते.
ही झाली गोष्ट भाषा. म्हणजे जेव्हा आपण बेरीज वजाबाकीकडे जाणार आहोत तेव्हा गोष्ट भाषा ही अगोदर कशाची घ्यायची आहे, अंकांची घ्यायची आहे, आणि त्याच्यानंतर मग बेरीज वजाबाकी याच्याकडे आपण जाणार आहोत. त्याच्यानंतर स्पर्श भाषा. आता मॅडम एक मिनिट उभं राहा. पाठीवरती थाप किती मारती मॅडमनी स्पर्शाने सांगायचा. किती वेळा थाप मारली मी? तीन वेळा. ही झाली स्पर्श भाषा. आणि आतापर्यंत आपण पाहिलं चित्रभाषा, वस्तुभाषा, ध्वनी भाषा, कृती भाषा, नोटांची भाषा म्हणजे चलन भाषा, बोटांची भाषा. हे जे आपण तीन शिकत होतो ते तीन अंक भाषेमध्ये या पद्धतीने लिहितात. मग मुलांना तीन हा अंक समजला का हो? म्हणजे तुम्ही डायरेक्ट जर समजा मूल शाळेत आले, मुलांना सगळे अवकाशीय संबंध पहिले आठ दिवसात शिकून झाले आणि त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही एक दोन शिकवायला घेतलं, तिथं फळ्यावरती लिहिलं, हे बघ रे बाळा हे तीन आहेत आणि याला तीनच म्हणायचं, तीन ओळ भरून लिही, तीन आडवी ओळ भरून लिही, तीन म्हणत म्हणत लिही. त्या मुलाला तीन अंक समजणार आहे का? नक्कीच नाही समजणार. पण तुम्ही गणिताच्या नऊ भाषेमधून जर मुलाला प्रत्येक अंकाची ओळख दिली तर मुलाला ती नक्कीच लक्षात राहणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी दोन गोष्टी छोट्याशा ॲडिशन मी सांगणार आहे तुम्हाला. आपल्याजवळ शाळेचे साधारण तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे चाळीस दिवस आपल्याला भेटतात, बरोबर आहे. रोज मुलाला, पहिलीच्या मुलाला एकच अंक शिकवायचा. एक अंक का शिकवायचा? आपल्याला नऊ भाषेतून जायचे आणि त्या अंकाचं जास्तीत जास्त आपल्याला त्याचं दृढीकरण झालं पाहिजे, त्याला तो समजला पाहिजे. त्यामुळे अंक किती शिकवायचा? एकच. हे पहिलं ॲडिशन. आणि दुसरं ॲडिशन काय करायचं, जेव्हा आपण अंक शिकवतोय तेव्हा प्रत्येक अंक, आज एक अंक शिकवला ना, भले त्याला सर्व लिहिता येत नसू दे, वाचता येत नसू दे, पण त्या तीनचं नाव, आज आपण तीन पाहतोय ना, तर त्या तीनचं नाव या पद्धतीने आहे.
हे मुलांना अक्षरी संख्या लेखन थोडक्यात हे प्रत्येक अंकासोबत मुलाला शिकवायचं. याचे फायदे काय होतात माहिती का? जेव्हा आपण मुलाला आज एक अंक शिकवला, एक अक्षरात शिकवला, दोन अंक शिकवला, दोन अक्षरात शिकवला, कधी नऊ भाषेतून गेल्यानंतर हे जर दिलं आपल्याला सारखं सांगतायत बघा, पहिलीपासून स्कॉलरशिपची मुलं तुम्ही तयार करा आणि पहिलीपासून आपण मुलांना स्पर्धा परीक्षेला देखील बसवत आहोत, बरोबर आहे का? हे जर आपण घेतलं तर मुलांचा प्रश्न असतात बघा स्पर्धा परीक्षेमध्ये पहिलीच्या पण पंच्याहत्तर अक्षरी दिलेलं असतं, पंच्याहत्तर ही संख्या अंकात लिहा, पर्यायातनं शोधा, किंवा पंच्याहत्तर ही संख्या अक्षरात कशी लिहाल खालील पर्यायामधून शोधा.
अंका.
रोज आपण हे एका पद्धतीनं गेलो ना मूल विसरणार नाही. गेल्या वर्षीचं पुस्तक आता पहिली गेल्या वर्षी नाही, म्हणजे काल मला समजलं की बऱ्याच जणांकडे पहिली नाही, पण पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव कसं लिहितात माहिती आहे का हो? हे कशासाठी घ्यायचं ते सांगते मी तुम्हाला. गेल्या वर्षीच्या पुस्तकामध्ये पंच्याऐंशी पंच्याहत्तर असं होतं बघा, पंच्याहत्तर असं होतं, पंच्याण्णव पण असं होतं, फक्त पंच्याऐंशी गेल्या वर्षी अक्षरामध्ये असं दिलेलं होतं बघा, बरोबर आहे. परंतु ह्या वर्षी एस सी आर टीने एक बदल केलेला आहे. पंच्याऐंशी ही संख्या अशी न देता या पद्धतीनं दिलेली आहे. म्हणजे हे जे छोटे छोटे फरक आहेत हे आपल्याला मुलांना जाणून द्यायचे. मग मुलांना तुम्ही अंकात एक ते शंभर अंक शिकवले आणि त्याच्यानंतर जर अक्षरी लेखनाकडे नेलं तर मुलांना एकदम डोक्यामध्ये कोणतीही गोष्ट शिरत नाही. हेच जर आपण मॅडम आपण गप्पा नंतर मारूयात, हेच जर आपण टप्प्याटप्प्याने गेलो तर वेळच्या वेळी मुलाला ती संख्या अंकात कशी लिहायची, अक्षरात कशी लिहायची हे सर्व समजणार आहे. मग जेव्हा आपण एक ते शंभर अंक शिकवणार, रोज किती अंक शिकवणार, त्या अंकाला अंकासोबत जोड कशाची देणार, अक्षरी लावायची, बरोबर आहे.
एक.
आणि त्याच्यामध्ये आणखी एक तिसरी दुरुस्ती करायची. मगाशी मॅडमनी सांगितलं की एक ते पाच अंक शिकवल्यानंतर तुम्ही विविध कृती द्या त्याच्यावरती. म्हणजे जेव्हा आपले एक ते पाच अंक आपण काय करायचे, एक ते पाच अंक शिकवायला दिवस किती जाणार आपले, पाच.
पाच.
सहाव्या दिवशी काय कृती करायची, सहावा सातवा दिवस कशाला घालवायचा. ते एक ते पाच अंक दृढीकरण होण्यासाठी आपल्या ज्या गणिताच्या विविध संकल्पना आहेत, पुढची संख्या, मागची संख्या, लहान संख्या, मोठी संख्या, जोड्या लावा, लगतची संख्या, लगतची मागची संख्या, बेरीज, वजाबाकी, परत चढता क्रम, उतरता क्रम, ह्या सर्व संकल्पना आहेत ना एक ते पाच अंक शिकून झाल्यानंतर मुलांच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे एक ते पाच हे अंक मुलांना लक्षात येण्यासाठी आपण तीस ते बत्तीस कृती घेऊ शकतो, ज्या की मी स्वतः तयार केलेल्या आहेत. तुम्हाला मी इथे दाखवू शकते. मला पहिलीला मी काल पण सांगितलं की पहिलीला शिकवायचा माझा गेला पंधरा वर्षाचा अनुभव आहे. मला पहिलीला शिकवायला अतिशय आवडतं, त्याच्यामुळे मी सतत गणितामध्ये तर फार गणित माझा वैयक्तिक स्वतःचा आवडता विषय आहे. गणितात मी फार नवनवीन प्रयोग करत असते. हे बघा, एक ते पाच संख्यावरील क्रिया मी कोणत्या कोणत्या केलेल्या आहेत, दिलेल्या संख्या एवढे चित्र काढ, संख्येच्या पुढची संख्या, मागची संख्या, लहान संख्या, मोठी संख्या, त्याच्यानंतर लहान संख्येला गोल कर, मोठ्या संख्येला गोल कर, पुढची संख्या, मधली संख्या, संख्या एवढी चित्र काढ. जोड्या बघा, जोड्याला गंमत काय करता येते, अंकी अंकी संख्यांच्या जोड्या लाव, अंकी अक्षरी संख्यांच्या जोड्या लाव, अक्षरी अक्षरी संख्यांच्या जोड्या लाव आणि चित्र अंक यांच्या जोड्या लाव.
आणि अक्षरी अक्षर.
त्याच्यानंतर जी मुलं पिसा लेवलची असतात त्यांच्यासाठी आणखी बघा थोडीशी पुढची, किंवा सगळ्यांना घेतलं तरी चालतं. हे बघा, लपलेली संख्या शोधा, टिंब टिंब अधिक तीन बरोबर पाच. पण हे कधी बेरीज ही संकल्पना समजून दिल्यानंतर ह्या कृती घ्यायचे. आता बेरीज ही संकल्पना शिकवताना कोणीतरी एकाने मला सांगा की तुम्ही बेरीज कशा पद्धतीने शाळेत शिकवता. पटकन एक दोन मिनिटात सांगूया. इच्छा असेल तर सांगा, नसेल तर मी सांगणारच आहे, पण बघू नवीन कोणाकडून काय येतं का. बेरीज ही संकल्पना मुलांना कशी समजावून देता तुम्ही? आपण प्रत्यक्ष उदाहरणातून करूयात. मॅडम तुम्ही दोघी याल पुढे. आता बेरीजेची एक गोष्ट सगळ्यात महत्वाची की बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ही शाब्दिक उदाहरणामधून नंतरच मुलाला बेरजेचं लेखन, वजाबाकीचं लेखन क्रिया शिकवायची आहे. शाब्दिक उदाहरण म्हणजे आपण त्याला थोडक्यात गणित गोष्टी म्हणूयात. हे पुस्तक जर तुम्ही पाहिलं पाठ्यपुस्तक, जास्तीत जास्त गणित गोष्टीवर याच्यामध्ये भर दिलेला आहे आपल्या पाठ्यपुस्तकात. आता गणित गोष्ट तुम्ही सांगायची आहे, ठीक आहे मॅडम? तुमचं नाव सांगा.
हिना नायकवडी.
हिना मॅडम, ठीक आहे मॅडम, तुमचं नाव सांगा. स्वाती मॅडम. आता गणित गोष्ट बघा, सांगा हिना मॅडम जवळ किती गाड्या आहेत? हिना मॅडम जवळ तीन गाड्या आहेत. स्वाती मॅडम जवळ किती गाड्या आहेत? माझ्याकडे त्या दोन्ही.
एकूण किती झाल्या?
एकूण किती गाड्या झाल्या? बेरीज मुलांना समजली, आलं लक्षात? किंवा बघा मॅडम एक मिनिट, आणखी वस्तू आपल्याकडे भरपूर आहेत. हे रुपये आहेत हा, एक रुपया. हिना मॅडमकडे किती रुपये आहेत? चार, चार आहेत मॅडम, ते दाखवा. हिना मॅडमकडे किती रुपये आहेत? स्वाती मॅडम त्यांना एक, स्वाती मॅडमकडे किती रुपये आहेत? आता बघा हिना मॅडमकडे चार रुपये आहेत, स्वाती मॅडम त्यांना एक रुपया द्या. स्वाती मॅडमनी त्यांना एक रुपया दिला. हिना मॅडमकडे एकूण किती रुपये झाले? छान मॅडम ठेवा, बसा खाली. ओके, आता जेव्हा तुम्ही गणित गोष्टीमधून मुलांना बेरीज ही संकल्पना समजावून सांगाल, त्याच्यानंतर फळ्यावरती ती गणित गोष्ट आपल्याला लिहायची आहे. पूर्ण नाही लिहिली तरी चालेल. हे बघा हिना मॅडमकडे किती, हिना मॅडमकडे किती रुपये होते? स्वाती मॅडमनी त्यांना किती रुपये दिले? एक हिना मॅडमकडे मग एकूण किती रुपये झाले? मग हे जे केलं, काय केलं आपण? एकत्र केले, एकत्र मिसळले, एक मिळवले, एकत्र केले, बरोबर आहे. मग ते कोणत्या चिन्हाने लिहितात? या, याला म्हणायचं अधिक. आणि हे गणित मग कशाचं झालं?
तुम्ही डायरेक्ट मुलांना शिकवणार का रे? तीन अधिक दोन, तीन मध्ये दोन मिळवले की पाच येतात. ली ह्याला बेरीज म्हणायचं, ह्याला अधिक चिन्ह म्हणायचं. समजेल का मुलाला? जी मुलं हुशार असतात त्यांना लगेच समजतं. तुम्ही अवघड भाषा सांगा, सोपी भाषा सांगा, पण ह्या मॅडमनी जे सांगितलं मला यांचं फार पटलं. अशा मुलांसाठी आता ह्या मॅडमनी नंतर त्यांच्यात फार करेक्शन केलं, त्यांना त्यांनी स्वतःला इम्प्रूव्ह केलं. पण आपली नेमणूक जी आहे ती खास अशा मुलांसाठी आहे ज्यांना संकल्पनाच माहीत नाही. हुशार मूल कसंही शिकतं, परंतु आपली नेमणूक जी आहे ज्याला शिकण्यामध्ये अडचण येते, ज्याला ह्या संकल्पना समजत नाही, त्याच्यासाठी खास आपली नेमणूक आहे. आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची की पहिलीचं मूल आपल्याकडे फार अपेक्षेनं आलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपण त्याला जायचं आहे. बेरीज संकल्पना समजली, याच पद्धतीने वजाबाकी. शगुप्ता मॅडम आणि तुम्ही या जरा दोघी जणी. बघा शगुप्ता मॅडम, सगळ्यांना सांगा तुम्हाला किती फुलं दिलेत मी.
एक, दोन, तीन, चार, पाच.
शगुप्ता मॅडम जवळ किती फुलं आहेत?
पाच.
त्यातली तुम्हाला ह्यांना किती देऊ वाटतायत तेवढी द्या. मॅडम तुमचं नाव काय?
प्रियंका तांबे.
प्रियंका. शगुप्ता मॅडमनी प्रियंका मॅडमना किती फुलं दिली?
दोन.
दोन. शगुप्ता मॅडम जवळ किती फुलं राहिली?
तीन.
कोणती संकल्पना झाली ही? बरोबर आहे. काढून टाकले, कमी केले, वजा केले, बरोबर आहे. ही झाली वजा संकल्पना. मॅडम thank you. बसा. मग मुलांना वजाबाकीकडे जाताना सुद्धा डायरेक्ट जायचंय का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, गणित गोष्टी करून ह्या संकल्पना ज्या मूलभूत क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या संकल्पना तुम्ही जर गणित गोष्टीमधून दिल्यात ना, मूल बेरीज पण आवडीनं करणार, वजाबाकी पण आवडीनं करणार, गुणाकार आवडीनं करणार, भागाकार आवडीनं करणार. मग आता हेच ह्यांनी जे केलं ते आपण बघू. शगुप्ता मॅडमकडे किती फुलं होती? मॅडम नाव काय होतं तुमचं?
प्रियंका.
प्रियंका मॅडमना त्यांनी किती फुलं दिली? शगुप्ता मॅडमकडे किती फुलं शिल्लक राहिली? मग शगुप्ता मॅडमकडची फुलं कमी झाली, काढून टाकली. हे वजा चिन्ह आणि ही झाली वजाबाकी, बरोबर आहे. याच्यानंतर एक ते पाच अंकांच्या मी सर्व क्रिया सांगितल्या, बरोबर आहे. एक ते पाच, सहा ते दहा अशा अंकांचे टप्पे करून वेगवेगळ्या मुलांना अंक दृढीकरणासाठी आपण अशा कृती द्यायच्या आहेत, चढता क्रम, उतरता क्रम. त्याच्यानंतर मुलांना काय करायचं माहितीये का? ह्या सर्व गोष्टी म्हणजे ज्या नऊ भाषा आहेत त्यातली चलन भाषा जास्तीत जास्त वापरायची. आपण गणित शिकतोय का? मला जरा सांगाल का, गणित शिकतोय का आपण? बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. गणित शिकतोय कशासाठी? व्यवहार ज्ञानासाठी शिकतोय. मग हे व्यवहार ज्ञान मूल जेव्हा बघा शकते, हे मूल हे मूल जेव्हा शाळेत येणार आहे, एखाद्या किराणा मालाच्या दुकानात जाईल किंवा कुठे जाईल, त्याला व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे. आता आपण धरून चालू आहेत की मुलांचे आपले एक ते पन्नास अंक शिकवून झालेले आहेत. मग आता बघा, सगळ्यात महत्वाचं चलन भाषा जास्तीत जास्त का द्यायची आपण मुलांना? कारण मुलाला बाहेर गेल्यानंतर व्यवहारामधून त्या गोष्टी कळल्या पाहिजेत. बेरीज असू दे, वजाबाकी असू दे, भागाकार, गुणाकार किंवा अंक ओळख आहे. जी अंक ओळख, मॅडम लाईट आली की गप्पा चालू झाल्या बघा सगळ्यांच्या.
चलन भाषा का द्यायची बघा, मी सांगते तुम्हाला. जेव्हा आपण मुला मुलगा किराणा बाजारात गेला, आपण बाल बाजार सुद्धा खास त्याच्यासाठी भरवतो की मुलाला कळलं पाहिजे, बरोबर आहे. आता मी मुलाला ह्या पद्धतीने शिकवेल. त्याच्या आधी दशकाची ओळख सांगते. चलन भाषा आधी दशकाची ओळख हा इयत्ता पहिलीचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, जो की मुलांना आलाच पाहिजे. मी अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये दशकाची ओळख सांगेल आणि एक गेम पण घेऊया त्याच्यावरती. बघा, जेव्हा आपण सुट्टे दहा सुट्टे दहा रुपये किंवा सुट्ट्या दहा वस्तू एकत्र बांधतो, एकत्र करतो, एकत्र ठेवतो, तेव्हा काय तयार होतो? दशक. म्हणजे मुलांना सोपं काय सांगायचंय, जेव्हा दहा वस्तू सुट्टे असतात, बघा आता ही दहा काड्या आहेत, मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा ह्या सुट्टे आहेत, बरोबर आहे. जेव्हा ह्या काड्या सुट्टे असतात तेव्हा तो काय असतो? एकक, बरोबर आहे. आता हा दहाचा मी एक गट्टा बांधते. आता हा काय तयार झाला?
दशक.
एक दशक का तयार झाला? एकच गट्टा झाला, एकच गट्टा झाला म्हणून एक दशक तयार झाला. दशकाची संकल्पना याचा मी खूप विस्तृतमध्ये व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक पण तुम्हाला शेअर करेल. आता दशकावरती एक गेम घेऊयात. का गेम घ्यायचा? तर मुलाची दशकाची संकल्पना, दहा म्हणजे एक दशक किंवा एक दशक म्हणजे दहा, हे लवकर समजावं म्हणून. आता एक जेंट्समधून एक जण या, लेडीजमधून एक जण या. गेम काय असणार आहे, इथं समोर मी काड्या ठेवलेल्याच आहेत, दोन रबर बँड देणार आहे मी, आणि दशकाचे दोन गट्टे तयार करायचे. जो लवकर दशकाचे दोन गट्टे तयार करील तो विनर असेल. ठीक आहे, चला उठा इथून एक जण. शेळके सर कुठे गेले आहेत का? या शेळके सर उठा. हुशार विद्यार्थी नेहमी असे मागं जाऊन बसतात बघा. गेल्या प्रशिक्षणात आम्हाला एक सांगितलं होतं भिसे साहेबांनी, पुढची मुलं काय होतात हो मॅडम? पुढची मुलं Doctor engineer होतात.
Doctor, engineer.
मधली मुलं काय होतात? I A S होतात, बरोबर आहे. मागची मुलं मंत्रालयात जातात आणि ह्या सगळ्यांवर राज्य करतात. लेडीज मधून एक जण उठा. चला धुमाळ मॅडम या, ऍक्टिव्ह व्यक्तिमत्व आहे.
हुशार मुलगा. लेट येतो हुशार.
आपल्याला दशकाचे किती गट्टे तयार करायचे? दोन. नाही नाही नाही, दशकाचे किती गट्टे तयार करायचे?
दोन.
दोन तयार करायचे, बरोबर आहे. बरं एकच करा, ठीक आहे, चला एकच करा. दशकाचा गट्टा, थांबा थांबा. दशकाचा किती गट्टा तयार करायचा आहे?
थांबा.
दशक म्हणजे किती? हे दहा आपल्याला काय करायचे? एकत्र बांधायचे. ओके, मी वन टू थ्री स्टार्ट म्हटलं गेम चालू करते. One two three start. बघा हुशार विद्यार्थ्यांनी मंत्रालयातल्या विद्यार्थ्यांनी गट्टा उचलला. बांधायचा बांधायचा. ते बघा मॅडम जाते मंत्रालय. बघा हे बघा, यांनी सर सर एक मिनिट, धुमाळ मॅडमनी दशकाचा गट्टा केला, यांनी देखील केला. यांनी चुकीचा केला का नाही? फक्त यांनी थोडा लवकर केला, यांनी उशिरा. ठीक आहे, बसा. टाळ्या वाजवा दोघांसाठी पण. याच्यातून साध्य काय झालं? दशक संकल्पना मुलांना पटकन लक्षात आली आणि मुलांना खेळ हे फार आवडतात आणि त्यातल्या त्यात कॉम्पिटिशन असेल तर मुलं नक्की शंभर टक्के आनंदाने करतात. आणि जेव्हा दशकाची ओळख होईल तेव्हा हो का, हे सगळ्या दहा रुपयाच्या, आपल्या शाळेमध्ये एक रुपयाच्या नोटा आहेत, दहा रुपयाच्या नोटा आहेत, पण जर समजा पट जास्त असेल तर प्रत्येकाला नोटा पुरणार आहेत का? नाही पुरणार. काय नाही, पुठ्ठा घ्यायचा. ऑनलाईन शॉपिंग महिला संख्या तर भरपूर करत असते. ऑनलाईन शॉपिंगमध्ये ॲमेझॉनचे, फ्लिपकार्टचे बॉक्स आलेले असतील, ते घ्यायचे, मस्तपैकी कट करायचे आणि ह्या अशा नोटा तयार करायच्या. ह्या दहाच्या नोटा तयार केलेल्या आहेत आणि ह्या बघा, आणि संख्या म्हणजे नोटा तयार करताना सुद्धा लहान मोठ्या करायच्या. हे बघा, ह्या सर्व एक रुपयाच्या नोटा आहेत. हे बघा, ह्या एक रुपयाच्या नोटा आहेत आणि ह्या दहा रुपयाच्या नोटा या पद्धतीने तयार करायच्या. आता जास्तीत जास्त चलनी भाषा आपण सांगितली की व्यवहार ज्ञान मुलांना समजलं पाहिजे म्हणून आपण चलनी भाषा वापरणार आहे, बरोबर आहे. मग जेव्हा आपण अकरा अंकाची ओळख करून देणार आहोत तेव्हा सुद्धा गेम काय घ्यायचा बघा. अकरा रुपये काढून दाखव, दहा अकरा काढले का अकरा रुपये? बावीस रुपये काढून दाखव, दहा
तांबोळी मॅडम जरा करता का?
वीस, हे बघा
हात दुखायला लागला माझा. आडवं करायचंय फक्त.
एकवीस बावीस काढले का बावीस रुपये? मग मूल जेव्हा दुकानात जाईल ते चुकेल का हो? चुकेल का पैसे द्यायला किंवा पैसे घ्यायला चुकेल का मूल? नक्कीच नाही चुकणार. आता याच्यामध्ये देखील एक गेम घेणार आहोत आपण. मॅडम ह्या ड्रेसमधला चष्मा असलेला ह्या या पुढच्या मॅडम फोनमधून बाहेर या मॅडम, थोडंसं या पुढे या, या गेम घ्यायचा या. चला नांगरे सर या. काय नाही, छोटासा गेम आहे, रुपये फक्त काढून दाखवायचे, काही करायचं नाही, अवघड काही नाही आपल्याला.
काय आडत घ्यायचं काय असेल.
कसं आहे माहिती का, पहिलीच्या मुलांना आपल्याला खेळातून कृतीतून शिक्षण द्यायचंय, बरोबर आहे का? हे बघा, तुमच्याजवळ दहाच्या नोटा आणि एकच्या नोटा ठेवलेल्या आहेत यांच्यासमोर.
हे माझं जाईल कुठं तरी म्हणून आपलं आली इकडं.
त्या तुमच्याजवळ दहाच्या नोटा आहेत, त्या तुमच्याजवळ दहाच्या नोटा आहेत, त्या तुमच्याजवळ एक रुपयाच्या नोटा आहेत आणि या तुमच्याजवळ एक रुपयाच्या नोटा आहेत.
हो, उद्या आहे उद्या. आधी शाळेत तेच म्हटलं नियोजन करावं उद्याचं पण कसं कसं पाहिजे.
मी सांगते ते रुपये पटकन काढून दाखवायचे, ठीक आहे?
उद्या पहिलं तरी होणार दुसरं
तुम्ही तुमच्या पद्धतीने काढा.
का माझ्या मुलीला काय शिक्षण
आपण स्टार्ट म्हणूयात. अंक सांगा एखादा. बरं ठीक आहे, मी सांगते.
एकच मिळालं.
नोटा बघून घेतल्या का? जो लवकर काढेल तो विनर असेल. सत्तावीस रुपये काढून दाखवा.
दोनच मिळालं, एक मिळालं. गांगुर्डकडून गेल्या वेळेस कोणी गायकवाड मॅडम त्यांच्याकडून होते.
बघा, नांगरे सरांसाठी टाळ नांगरे सरांसाठी टाळ्या वाजवा.
त्या कुठल्या आहेत आता?
नांगरे सरांनी लवकर सत्तावीस रुपये काढलेले आहेत. नांगरे सरांचं लक्ष होतं, मॅडमचं लक्ष फोनमध्ये होतं. मॅडम पण फार हुशार व्यक्तिमत्व आहे, एस सी आर टीला जाऊन काम करून आलेले आहेत. मॅडमकडे नॉलेज भरपूर आहे, पण मॅडम आमच्याकडे पण थोडंफार नॉलेज आहे, थोडंफार नॉलेज घ्यावं तुम्ही आमच्याकडून, म्हणून थोडंसं तुमचं लक्ष घेण्यासाठी पुढे बोलवलं.
एक एक महत्त्वाचा मेसेज होता, त्यामुळे तिकडे माझं लक्ष गेलं.
नाही नाही असू दे की त्याच्याबद्दल नाही काय,
सॉरी, तुम्ही खूप छान पद्धतीने येत आहे. Go ahead, thank you.
म्हणजे सांगायचंय काय मला याच्यामधून की चलनी भाषा जास्तीत जास्त वापरा. चलनी भाषेतून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याच्याकडे जावा. याच्यावरती काही शंका असतील शेवटच्या पाच मिनिटात आपण घेऊयात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट भागाकार. नांगरे सरांना माहिती आहे की भागाकार शिकवणं फार सोप्या पद्धतीने आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल, नवीन शिक्षण सेवक लागलेले आहेत सारिका मॅडम सारखे, ह्या मॅडम सारखे, त्यांना कदाचित माहीत नसेल की भागाकार कसा घ्यायचा, किंवा ज्याला माहिती आहे त्याचं रिव्हिजन होईल. त्याच्यासाठी आदरणीय प्रतिभा भराडे मॅडम यांनी आम्हाला खटाव तालुक्यात असताना खूप सुंदर भागाकाराची सोपी पद्धत सांगितली होती, जी आपण आता कृतीतून बघूयात. भागाकार शिकवताना भागाकार म्हणजे काय हो सांगेल का सरांनी? सांगितलं समान वाटणी आणि समान गट, बरोबर आहे, तेच करणार आहोत आपण.
समान वाटणी करणे. भाग करणे.
आता आधी समान वाटणी करूयात. आता इथले भरपूर झालेत, मधले कोणीतरी या, एक जण या मधलं कोणीतरी उठून या. मॅडम नाव माहित नाही मला, या की माझ्याकडे बघता येतात, या या, हो हो तुम्ही या. आपण समान वाटणी करतोय, ठीक आहे. मी यांना चौदा काड्या देते मॅडम, तुम्ही थांबा, तुम्ही लागेल. हे बघा, ह्या चौदा काड्या आहेत, बरोबर आहे. चौदा काड्या मॅडम चार जणांना समान वाटायच्या, समानच आल्या पाहिजे, राहिलेल्या तुमच्याजवळ ठेवायच्या, चार जणांना समान वाटा. अहो मग राहिलेले राहतील ना तुमच्याजवळ, आपण भागाकार शिकतोय. आणि ज्या चार जणांना दिले त्यांनी उभं राहायचंय परत. ओके, बर, ज्यांना काड्या मिळाले ते उभं राहावा. किती किती काड्या आल्या तुमच्याकडे? तीन तीन काड्या आल्या, बरोबर आहे. मॅडम तुमच्याकडे शिल्लक किती राहिल्या? बरोबर आहे. बघा एकूण काड्या किती होत्या, वाटल्या किती जणांना, प्रत्येकाला किती मिळाल्या, वाटून किती संपल्या आणि शिल्लक किती राहिल्या?
चार, तीन, बारा, दोन,
हाच आहे भागाकार. हे बघा समान वाटणी, इकडे लक्ष द्या. बघा एकूण काड्या किती होत्या, काड्या किती होत्या एकूण, किती जणांना समान वाटल्या, प्रत्येकाला किती मिळाल्या, वाटून किती संपल्या, शिल्लक किती राहिल्या.
तीन, बारा, दोन.
आणि हे भागाकारामध्ये या पद्धतीने मांडायचं. भागाकार मांडणी आहे का अवघड? पहिलीच्या मुलाला तर ह्याच पद्धतीने जायचं. म्हणजे आपण जर डायरेक्ट दिलं पंधरा भागिले पाच, चल सोडव मन पाचचा पाडा, पंधरा कुठंपर्यंत येते बघ, मुलाला समजणार आहे का? पहिलीच्या तर नाहीच कळणार, त्याच्या डोक्याच्या वरूनच जाणार आहे. म्हणजे आता आपण घेतलंय बघा एकूण काड्या किती होत्या,
चौदा.
चौदा. किती जणांना समान वाटल्या?
चार.
प्रत्येकाला किती मिळाल्या?
तीन तीन.
वाटून किती संपल्या?
बारा.
राहिल्या किती?
दोन.
झालं भागाकाराचं गणित तयार. छान मॅडम, बसा तुम्ही थांबा. ही झाली समान वाटणी भागाकाराची. आता समान गट बघा. बघा या मॅडम जवळ मी बघा ह्या दहा काड्या आहेत. आपण समान गटनी भागाकार शिकतोय. ह्या दहा काड्या आहेत मॅडम, प्रत्येकाला दोन दोनच द्यायच्या. किती जणांना येतील तेवढ्या नाही. ओके, ज्यांना मिळाले त्यांनी उभा राहा दोन मिनिट फक्त. मॅडम जवळ मी काड्या किती दिल्या होत्या? मॅडम प्रत्येकाला किती दिल्या तुम्ही? किती जणांना मिळाल्या? एकूण किती संपल्या आणि किती उरल्या?
शून्य.
बरोबर आहे. बघा छान, बसा खाली. हे बघा समान गट केले. काड्या किती होत्या मॅडम जवळ?
दहा.
प्रत्येकाला किती दिल्या?
दोन.
किती जणांना मिळाल्या?
पाच.
एकूण किती संपल्या आणि उरल्या किती?
दहा. शून्य.
मांडा भागाकारामध्ये. बघा हे बघा, एकूण किती काड्या होत्या?
दहा.
प्रत्येकाला किती दिल्या?
दोन.
किती जणांना मिळाल्या?
पाच.
एकूण किती संपल्या आणि राहिल्या किती?
दहा. शून्य.
आहे का हो भागाकार अवघड? आणि पहिलीच्या मुलाला शेवटी जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला भागाकारापर्यंत न्यायचं आहे. आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे बघा, पाठ्यपुस्तकामध्ये, याच्यामध्ये आहे भागाकार समान गट समान वाटणी, हे आपल्याला करायचंच आहे. बघा समान वाटणी आणि समान गट. इयत्ता पहिलीचं मूल आपल्याला तिथपर्यंत पोहोचवायचंय. म्हणजे आपली मुलं सीबीएसई लेवलला पोहोचतील का हो? नक्कीच पोहोचणार आहे. त्याच्यासाठी आपण तेवढे सक्षम असलं पाहिजे आणि आपण किती नाविन्यपूर्ण पद्धतीतून आणि वेगवेगळ्या कृतीतून करतोय हे जास्ती महत्त्वाचं असणार आहे. बरं, कोणाची काही शंका आहे का की मॅडम मी खूप प्रयत्न करतो, खूप अंक शिकवतो, परंतु तरीही त्याला समजत नाही, करत नाही, अशी कोणाची शंका असेल तर विचारा, नाही तर मी दोन उदाहरणं देते आणि थांबते. हे बघा, एक लक्षात घ्या, काल मी जसं सांगितलं की प्रत्येक मूल शिकू शकतं. शिकू शकतं का? तर शंभर टक्के शिकू शकतं. फक्त प्रत्येकाची शिकण्याची गती वेगळी असते. कोण मूल इथं असतं, कोण मूल इथं असतं. आणि गणित असू दे, भाषा असू दे, ते मूल शिकतं. जर समजा इयत्ता पहिलीत आहे, त्या मुलाचा समजा ते मूल कुपोषित असेल किंवा त्या मुलाच्या डोक्यात शिरत नसेल, माझं तर स्पष्ट म्हणा मत आहे की त्याला त्याच्या गतीने जाऊ द्यात. त्याला एक वर्ष नुसतं पहिलीत बसू द्या. पहिली ते चौथी ती मुलं आपल्या जवळ असणार आहेत ना, चौथीपर्यंत किंवा पाचवीपर्यंत, बरोबर आहे. तोपर्यंत तर त्या मुलाला आपण तयार करू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आपल्याकडे आहे. इतक्या वर्षाची आपली सर्व्हिस आहे, बरोबर आहे. पहिल्या वर्षी त्याला नुसतं ऐकू द्या.
दुसऱ्या वर्षी हळूहळू हळू तो एक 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 गती क्रॉस करत जाईल. आता इथं सर होते एक सकाळी, हा हे सर, सर तुम्ही गतिमंद मुलांना शिकवता, बरोबर आहे. माझ्या शाळेमध्ये दोन सख्खे बहीण भावंड आहेत, निरंजन बाबर नाही निरंजन साळुंके आणि प्रिक्षा साळुंके, दोघेही गतिमंद आहेत. आता निरंजन इयत्ता चौथीत जातोय. जेव्हा मी डेळेवाडी शाळेवर दोन वर्षापूर्वी आले, तो इयत्ता दुसरीत होता. त्याला काही समजायचं नाही, कसं राहायचं, काय करायचं किंवा काही. फक्त तो शाळेत यायचा, मस्तपैकी भात खायचा, इकडून तिकडून फिरायचा किंवा कुठल्या तरी शैक्षणिक साहित्याला सतत खेळत असायचा तो, किंवा त्याला चित्र वगैरे काढायला आवडायचं. मग मलाही आणि जे जुने शिक्षक होते त्यांनी आम्हाला सांगून ठेवलं होतं, मॅडम हा विद्यार्थी गतिमंद आहे, डॉक्टरांनी याला सर्टिफिकेट काढायला सांगितले, पालक काही लक्ष देत नाहीयेत, त्यामुळे ह्याची शिकल गॅरंटी कमीच आहे, पण मला चॅलेंजेस घ्यायला आवडतात. आणि मी म्हटलं त्या पद्धतीनं आपण अशाच मुलांसाठी आहोत, मध्ये अगदी तो गतिमंद असेल तरी त्याच्यासाठी आपण आहोत. मग त्याला सलग दोन वर्ष तो माझ्याकडे होता, दोन वर्ष नुसता बसला, त्याला अक्षरगट सांगत होते, अंक सांगत होते, त्याला काही समजत नव्हतं. पण एक गोष्ट झाली, तो लिहायला शिकला होता, भले त्याला त्या संकल्पना नाहीत कळू देत, परंतु हे सर्व तो लिहायला शिकलेला होता एका वर्षामध्ये. आणि दुसऱ्या वर्षी मराठीचा आत्ता तो आत्ता फक्त दुसऱ्या ते तिसऱ्या अक्षरगटापर्यंत आलेला आहे. पण गेल्या वर्षी एक गोष्ट खूप छान झाली जी मला आवडली, तुम्हाला शेअर करू वाटते. तो मुलगा शंभर अंकांपर्यंत अंकी अक्षरी संख्या लिहायला शिकलेला आहे. बेरीज वजाबाकी कृती सुद्धा अगदी अस्खलितपणे म्हणेल, तुम्ही कुठलंही गणित द्या, बेरजेचं आणि वजाबाकीचं, तो खूप छान पद्धतीनं करतो. हे आपलं यश आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या पद्धती वापरल्या, कृती वापरल्या, पण प्रत्येक मूल शिकू शकतं का? नक्की शिकू शकतं. आणि आपला हा जो ग्रुप बनवलेला आहे त्याच्यावरती आपण सर्वजण असणार आहोत. प्रत्येकजण काही अडचणी आल्या ग्रुपवरती शेअर करा, आपण सर्वजण मिळून त्याच्यावर मार्ग काढूयात. किंवा तुम्ही काही नवीन कृती केल्या तर त्या ग्रुपवर शेअर करत चला, त्या आपण एकमेकांच्या शाळेमध्ये वर्गामध्ये वापरूयात. आणि यात मला वाटतं यापेक्षा जास्ती कोणाची काही अडचण नाही असेल तर विचारू शकता. आणि मी माझा तास थांबेन, कारण कार्यशिक्षणचा तास, कला शिक्षणचा तास होणार आहे, त्याच्यानंतर आपल्या सर्वांना जायचंही आहे.
नाही, ते हे मारतात, रंग मारतात.
धन्यवाद, आभारी.